नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी संदीप गणोरकर. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे घरगुती वीज कनेक्शनसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओ पाहणार आहे. त्यासोबतच यासोबत जी काही डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडावी लागतात ते सुद्धा कशी अपलोड करायची. भरपूर जणांना प्रॉब्लेम येत आहे की डॉक्युमेंट्स अपलोड होत नाही आहे त्यांच्याकडून, तर ती डॉक्युमेंट्स कशी अपलोड करायची, त्यानंतर तुम्हाला कोणकोणती डॉक्युमेंट लागणार आहे याचासुद्धा संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओ पाहणार आहे. त्यासोबतच जी चलान आहे ती चलान आता ऑनलाईन झालेली आहे, तर ती ऑनलाईन चलान कमीत कमी कशी काढायची याचीसुद्धा माहिती आपण आज या व्हिडिओ पाहणार आहे. व ऑनलाईन चलान जी आहे ती कशी भरायची हे सुद्धा आपण आज या व्हिडिओ पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच CSC माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला कोणते पण एक ब्राउझर घ्यायचे आहे, त्यामध्ये सर्च करायचं आहे महावितरण. महावितरण सर्च केल्यानंतर इथे तुम्हाला आपण आता महावितरण सर्च करून घ्या. महावितरण सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर ही फर्स्ट वेबसाईट मिळेल, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला तुमची लँग्वेज जी आहे इथे तुम्हाला इंग्लिश करून घ्यायची आहे. इंग्लिश केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यानंतर इथे तुम्हाला न्यू कनेक्शन रिक्वेस्ट यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारचा हा जो फर्स्ट नंबरचा ऑप्शन आहे यावर क्लिक करायचा आहे घरगुती वीज कनेक्शनसाठी. त्यानंतर तुम्हाला इथे LT connection select करायचं आहे. त्यानंतर न्यू कनेक्शन परमनंट यावर क्लिक करायचं आहे. आणि इथे तुम्हाला तुमचं नाव जसं त्यांच्या आधार कार्डवर असेल तसं टाकायचं आहे. तर आधी आपण फर्स्ट नेम टाकून घ्या. तर फर्स्ट नेम जे काही असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर मिडल नेम टाकायचं आहे. तर मिडल नेममध्ये वडिलाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला लास्ट नेम म्हणजेच तुम्हाला सरनेम टाकायचं आहे. सरनेम टाकल्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला एकदा स्पेलिंग मिस्टेक करायची नाही, स्पेलिंग बरोबर त्यांच्या आधार कार्डनुसार आहे किंवा नाही एकदा चेक करून घ्यायचं आहे. त्यांचं सरनेम, त्यानंतर मिडल नेम, त्यानंतर त्यांचं फर्स्ट नेम जर सर्व व्यवस्थित असेल, इथे तुम्ही बघू शकता त्यांचं खाली इथे नाव आलेलं आहे, तेच तुम्हाला तुमच्या बिलवर किंवा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे स्पेलिंग मिस्टेक करायची नाही, एकदा स्पेलिंग व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचं आहे. स्पेलिंग व्यवस्थितरित्या चेक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं ऑक्युपेशन जे काही असेल ते ऑक्युपेशन आधी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आपण इथे ऑक्युपेशन सिलेक्ट करून घ्या. तर जर तुम्ही सर्व्हिस मॅन असेल सर्व्हिस मॅन, बिझनेसमॅन असेल तर बिझनेसमॅन, जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला इथे अदर हा ऑप्शन सिलेक्ट करायचा. तर माझे जे फार्मर आहे ते फार्मर असल्याकारणाने त्यानंतर त्याची कास्ट कॅटेगरी तुम्हाला घ्यायची आहे आणि तुमचं जे काही जेंडर असेल ते जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जवळचा जो पण बिल कनेक्शन असेल त्यांचं बिल घ्यायचं आहे. जे पण तुमच्या घराजवळील बिल असेल त्यांचं बिल घेऊन त्यांचा कन्झ्युमर नंबर इथे टाकायचा आहे. तर मी माझ्या जे पण कस्टमर आहे त्यांच्या बाजूच्या बिलाचं बोलावलेलं आहे, त्यांचा इथे कन्झ्युमर नंबर टाकून घेतलेला आहे. कन्झ्युमर नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा वार्ड नंबर वगैरे जे काही असेल ते टाकून घ्यायचं आहे. जर तुमचं वार्ड नंबर छोटं गाव असेल तर तुम्ही डायरेक्टली गावाचं नावसुद्धा टाकू शकता. तर मी ते डायरेक्टली गावाचं नाव टाकून घेणार आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथेसुद्धा गावाचं नाव टाकून घ्यायचं आहे. लँडमार्कमध्ये जर छोटा एरिया असेल तर तुम्ही गावाचं नाव टाकू शकता. जर तुमच्याकडे काही लँडमार्क वगैरे असेल तर लँडमार्क टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जो पण तुमचा तालुका असेल तो तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर जो पण तुमचा तालुका असेल तो तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जे पण तुमचं गाव आहे म्हणजेच व्हिलेज आहे ते व्हिलेज जे काही असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. व्हिलेज सिलेक्ट केल्यानंतर जिथे पण तुमचं महावितरणचं ऑफिस असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो पण तुम्हाला बिलाला अटॅच करायचा आहे. ह्या नंबरवर तुम्हाला OTP येणार आहे. जो चालू मोबाईल असेल तोच मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला 2 ते 3दा OTP येणार आहे. त्यानंतर एक ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल IDसुद्धा चालू असायला हवा, कारण तो व्हेरीफाईड करायला लागतो, त्यावरसुद्धा एक OTP येत असतो. तर मी इथे ईमेल ID हा टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे एक ईमेल ID टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID टाकल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता तुमचा ईमेल ID एकदा व्यवस्थित त्या चेक करायचा आहे, कारण त्यावर एक OTP येत असतो, त्यामुळे ईमेल ID चुकवायचा नाही. त्यानंतर खाली तुम्ही टाईप केल्यानंतर डायरेक्टली तुम्हाला इथे तुमच्या ईमेलवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे व्हेरीफाईड करायचा आहे. तर मलासुद्धा एक OTP आलेला आहे, तो OTP मी इथे व्हेरीफाईड करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला OTP verified करून घ्यायचा आहे. OTP verified झाल्यानंतर व्हेरीफाईड OTP यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा OTP हा व्हेरीफाईड झालेला आहे. त्यानंतर इथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. जो पण तुमचा कस्टमरचा आधार नंबर असेल तो आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे आधार नंबर हा टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा आधार नंबर हा टाकून घ्यायचा. कस्टमरचा आधार नंबरसुद्धा चुकवायचा नाही, लक्षात द्या. त्यानंतर खाली तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे, कारण आपल्याला जिथे कनेक्शन घ्यायचं आहे तोच रेसिडेंटल आपण इथे ॲड्रेस टाकलेला आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला जर ऑनर असेल तर ऑनर, किंवा रेंटनी तुम्ही जर जमीन घेतली असेल किंवा तुम्ही रेंटनी राहत असाल तर रेंटचासुद्धा इथे ऑप्शन आहे. माझे जे कस्टमर आहे ते ऑनर असल्याकारणाने मी ते ऑनर सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर खालच्या बॉक्समध्ये तुम्हाला इथे रेसिडेंटल सिलेक्ट करायचं आहे आणि इथे तुम्हाला खाली त्याच्या 2 नंबरच्या ऑप्शनमध्ये 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये सुद्धा रेसिडेंटल सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर BPL असेल तर BPL select करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे नो नो ठेवायचा आहे, सर्व जागी नो नो करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लक्ष द्या, तुमच्याकडे टेस्ट रिपोर्ट असतो, त्या टेस्ट रिपोर्टवर जे काही तुमचं युनिट दिलं असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर 0 ते 50च्या जर दरम्यान 0.50च्या दरम्यान जर तुम्ही टाकलं तर तुमचं जे चलान आहे ती चलान तुम्हाला फक्त 900 ते 1000 रुपयाच्या आसपास तुम्हाला चलान येऊ शकते. जर तुम्ही 1 किलो वॅट जर टाकली तर तुम्हाला 1700 ते 1800 रुपयाची चलान येत असते. त्यामुळे चलान खूप कमी याच्यात टाकायचे आहे. त्यानंतर इथे प्लेस लिहून घ्यायचं, जे पण तुमचं गावाचं नाव असेल. त्यानंतर एक तुमचा जो आपण वरती मोबाईल दिला होता त्यावर एक OTP आला असेल, तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. लक्ष द्या, सर्व इथे नो नो करायचं आहे, बाकी कुठेच येस करायचं नाही. त्यानंतर तुम्हाला लक्षात द्या, जे युनिट आहे मी सांगितलं तुम्हाला, इथे बिलिंग युनिटमध्ये तुम्हाला 0.50, 57 किंवा 60च्या वरती टाकायचं नाही. जर तुम्ही जास्त जर टाकलं तर तुम्हाला 2 किलो वॅट, ते पण तुमच्या टेस्ट रिपोर्टवर जे असेल तेच तुम्हाला टाकायचं आहे. तर टेस्ट रिपोर्ट मागताना तुम्हाला त्यांना सांगायचं आहे की मला 0 ते 60च्या दरम्यान जे 0.60च्या दरम्यान मला जे युनिट आहे ते हवं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे ते टेस्ट रिपोर्टसुद्धा इथे अपलोड करावा लागतो. त्यानंतर OTP आलेला आहे, OTP मी व्हेरीफाईड केलेला आहे. OTP verified केल्यानंतर हा जो तुम्हाला नंबर दिलेला आहे हा कन्झ्युमर नंबर तुम्हाला जपून ठेवायचा आहे. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा हा तुम्हाला कुठेतरी नोट करून ठेवायचा आहे. मी इथे नोट करून ठेवत आहे, कारण यावर आपल्याला पुन्हा पुन्हा या टाकावा लागत असतो, त्यामुळे इथे नोट करून ठेवायचा आहे. नोट केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे नोट करून ठेवायचा आहे. नोट केल्यानंतर ओके करायचा आहे. पुन्हा एकदा ओके करायचा आहे. ओके केल्यानंतर आता आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट्स अपलोड करण्याकरता इथे तुम्हाला सर्वात आधी मोबाईल नंबर टाकून घ्यायचा कस्टमरचा. तर इथे तुम्हाला मोबाईल नंबर हा टाकून घ्यायचा आहे. मी इथे मोबाईल नंबर टाकून घेत आहे जो आपण आधी दिला होता, ज्यावर आपल्याला OTP आलेला होता. त्यानंतर इथे ईमेल ID टाकायचा आहे, जो आपण आधी दिला होता तोच ईमेल ID आता पुन्हा इथे टाकायचा आहे. त्यावर OTP आला होता तोच तो इथे तुम्हाला ईमेल ID द्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथे ईमेल ID देऊन द्यायचा आहे. ईमेल ID हा चुकवायचा नाही, लक्षात द्या. त्यानंतर इथे आयडेंटिटी प्रूफ, तर इथे तुम्हाला हा जो पहिला नंबरचा ऑप्शन आहे इथे तुम्हाला आयडेंटिटी प्रूफ म्हणजेच आधार कार्ड अपलोड करायचं आहे. तिथे आधार कार्डचा हा ऑप्शन आहे, इथे तुम्ही आधार कार्ड अपलोड करू शकता. आणि खालच्या याच्यामध्ये तुम्हाला जो 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर एफिडेविट बनवायचा आहे आणि ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तर 100 रुपया स्टॅम्प पेपरचं जे एफिडेविट आहे ते मॅटर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, ते तुम्ही वर्ड फाईलमध्ये डाउनलोड करू शकता आणि ते तिथून तुम्ही तुमची फाईल बनवू शकता आणि ते तुम्हाला 100 रुपया स्टॅम्प पेपरवर प्रिंट करायचं आहे आणि तुम्हाला ते कस्टमरची सिग्नेचर वगैरे घेऊन एफिडेविट करून घ्यायचं आहे. तर इथे 200 रुपया स्टॅम्प पेपर अपलोड करायचा आहे आणि इथे तुम्हाला टेस्ट रिपोर्ट अपलोड करायची आहे. तर मी तुम्हाला टेस्ट रिपोर्टसुद्धा कशी राहते ते दाखवून देतो आणि जो 200 रुपयाचा स्टॅम्प पेपर आहे तोसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण आता टेस्ट रिपोर्ट इथे अपलोड करणार आहे. लक्षात द्या, इथे फाईलचं नाव तुम्ही जर फाईलचं नाव दिलं तर हे अपलोड होणार नाही. इथे तुम्हाला फक्त अंकामध्येच फाईलला नाव द्यायचं आहे. अशा प्रकारे इथे फाईल तुम्हाला इथे आधार कार्ड एक अपलोड करायचा आहे, आधार कार्ड ओरिजिनल अपलोड करायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे आधार कार्डच्या दोन्ही पण बाजू असायला पाहिजे. त्यानंतर एक 100 रुपया स्टॅम्प पेपर, तर 100 रुपया स्टॅम्प पेपरसुद्धा तुम्हाला कशा प्रकारे असतो तोसुद्धा मी दाखवून देणार आहे. तर हे आधार कार्ड आहे, तिथे तुम्हाला आधार कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. मी इथे आधार कार्ड हा अपलोड करून घेत आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. फाईलचं नाव तुम्हाला द्यायचं नाही, फाईलचं नाव तुम्हाला फक्त अक्षरामध्ये द्यायचं आहे.
सॉरी अंकामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर हे अशा प्रकारे 100 रुपया स्टॅम्प पेपरवर तुम्हाला मॅटर लिहून घ्यायचा आहे, त्यामध्ये एफिडेविट अपलोड करायचं आहे आणि ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तर हे मॅटर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपली जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर दिलेलं आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ते घेऊन घ्यायचं आहे आणि ते तुम्ही वर्ड फाईलमध्ये डाउनलोड करून तुमच्या ज्या कस्टमरच्या नावाने असेल त्या एडिट करू शकता. तर ते मॅटर तुम्हाला तुमच्या आपल्या वेबसाईटवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. त्यानंतर तुम्हाला इथे टेस्ट रिपोर्टसुद्धा आपण आता इथे स्कॅन करून घेऊया. तर ही टेस्ट रिपोर्ट तुम्हाला जो पण इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर असतो तो देत असतो. तर तुमच्याकडे तो 200 DPI किंवा 100 DPIमध्ये तुम्ही इथे स्कॅन करू शकता. मी ते 100 DPIमध्ये स्कॅन करणार आहे आणि PDF स्वरूपात तुम्हाला इथे स्कॅन करायचा आहे. तर अशा प्रकारे टेस्ट रिपोर्ट हा तुम्हाला त्याला रिनेम करून घ्यायचा. तिथे तुम्हाला 1 नंबरच्या डॉक्युमेंट्सला 1 नंबरचा नाव द्यायचा आहे आणि 2 नंबरच्या याला 2 नंबर आणि 3 नंबर जो टेस्ट रिपोर्ट असतो टेस्ट रिपोर्ट तुम्हाला 3 नंबर द्यायचा आहे. तर तुम्हाला हा टेस्ट रिपोर्ट तुमच्या जो पण गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर असेल त्याच्याकडून मिळेल. त्यानंतर अपलोड डॉक्युमेंट यावर क्लिक करायचा आहे, ओके करायचा आहे. ओके केल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट इथे अपलोड झालेले आहे अशा तुम्हाला एक मेसेज शो होईल. तर इथे तुम्ही बघू शकता आपले डॉक्युमेंट इथे अपलोड होत आहे. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड सक्सेसफुली अशा प्रकारे तुम्हाला मेसेज शो झालेला पाहिजे, तुमचे डॉक्युमेंट हे अपलोड झालेले आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा आपला कस्टमर अप्लिकेशन नंबर टाकायचा आहे. तर अप्लिकेशन नंबर मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, तो जपून ठेवायचा आहे. तर आपण नोटपॅडमध्ये त्याला पेस्ट करून लिहून ठेवलेला आहे, तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे, सॉरी टाईप करायचा आहे. तर इथे मी नोटपॅडमध्ये तो कॉपी केलेला होता, तो इथे मी पेस्ट करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा आपला अप्लिकेशन नंबर इथे टाईप करायचा आहे आणि तुम्हाला इथे हा कॅप्चा जसा का तसा इथे फिल करून घ्यायचा आहे. मी इथे कॅप्चा हा फिल करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर क्लिक here यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला पुन्हा जो पण आपण मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईलवर एक OTP येणार आहे, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मी इथे OTP टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर सबमिट यावर क्लिक करायचं आहे. सबमिट यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला इथे पेमेंट करायचं आहे. लक्षात द्या, मी कमीत कमी युनिट टाकल्यामुळे इथे 975 रुपयाचं चलान आलेली आहे. ही चलान तुम्हाला पे करायची आहे. ही चलान पे केल्याशिवाय तुम्हाला यामध्ये तुम्हाला मीटर लागणार नाही. तर ही पेमेंट तुम्हाला चलान करायची आहे. ही चलान भरल्यानंतर तुम्हाला तुमचे जे पण महावितरण ऑफिस असेल त्यामध्ये आपण जे काही डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहे आणि ही चलान घेऊन तुम्हाला तुमच्या ऑफिसला महावितरण ऑफिसला जायचं आहे. पेमेंट करण्यासाठी अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला UPI select करायचं, लक्षात द्या.
तर इथे तुम्हाला काही पण तुमच्या बँक वगैरे तुमच्याकडे नेट बँकिंग वगैरे असेल तर ते तुम्ही करू शकता, पण मी इथे सर्वात सोपा ऑप्शन सांगेल तुम्हाला. इथे UPI यावर क्लिक करायचं आहे. मी इथे UPIवर क्लिक करून घेत आहे. इथे तुमच्याकडे जे पण बँकचं असेल नेट बँकिंग तुम्ही करू शकता. तर UPIचा सर्वात ऑप्शन आहे आणि तुमच्याकडे पेटीएम असणे खूप गरजेचं आहे, कारण फोनपेमधून यामध्ये पेमेंट होत नाही. त्यानंतर तुम्हाला इथे QR कोडनी हे पेटीएमनी पेमेंट करून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे पेटीएम आहे, त्यामध्ये हा QR code scan करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला जे पण आपलं पेमेंट असेल, तुमचं जे काही तुमच्या युनिटनुसार जे पण तुम्ही युनिट टेस्ट रिपोर्टमध्ये दिलं असेल त्यामध्ये जे काही पेमेंट असेल ते पेमेंट तुम्हाला इथे करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी डायरेक्टली पेटीएमनी पेमेंट करून घेत आहे. फोनपेनी तुम्हाला पेमेंट होणार नाही, लक्षात द्या. पेटीएमचं मधूनच तुम्हाला पेमेंट करायचा हा QR code scan करून. तर मी ते पेमेंट करून घेत आहे. पेमेंट केल्यानंतर बॅक वगैरे घ्यायचं नाही, थोडा वेळ प्रतीक्षा करायची आहे. तुमचं पेमेंट हे ॲटोमॅटिकली होऊन जाईल. तर मी ते माझ्या पेटीएममधून पेमेंट केलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रोसेसिंग your payment अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. बॅक वगैरे अजिबात घ्यायचं नाही, थोडा वेळ प्रतीक्षा करायची आहे, लक्षात द्या. प्रतीक्षा केल्यानंतर तुमचं पेमेंट हे होऊन जाईल. बघू शकतो आपण, थोडा वेळ प्रतीक्षा करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे पेमेंट होऊन जाईल. त्यानंतर प्रिंट रिसिप्ट यावर क्लिक करायचं आहे आणि ही प्रिंट तुम्हाला कस्टमरला द्यायची आहे. लक्षात द्या, ही जी पैसे भरण्याची चलन आहे ती तुम्हाला इथे द्यायची आहे. ही प्रिंट कस्टमरला द्यायची आहे आणि जे काही आपण सोबतचे डॉक्युमेंट जोडलेले आहेत ते, आणि आणखी एक प्रिंट तुम्हाला काढायची आहे. ती प्रिंट तुम्हाला इथे कशा प्रकारे काढायची ते सुद्धा सांगतो. ते तुम्ही आधी बी काढू शकत असता, पण तुम्हाला जर प्रिंट जर तुम्ही विसरला असाल तर ती प्रिंट काढण्याकरता तुम्हाला पुन्हा इथे यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमची लँग्वेज जी आहे ती लँग्वेज न्यू कनेक्शन रिक्वेस्ट, त्यानंतर इथे तुम्हाला upload click here to upload document हा जो फर्स्ट नंबरचा ऑप्शन आहे यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जो पण आपला ॲप्लिकेशन नंबर आहे तो ॲप्लिकेशन नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा जसा का तसा तुम्हाला इथे फिल करायचा आहे. मी ते हा कॅप्चा फिल करून घेत आहे. त्यानंतर क्लिक here यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो पण मोबाईल नंबर आपण दिलेला होता त्यावर एक OTP आलेला असेल, तो OTP हे करायचा आहे, OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईलवर जो पण OTP आला आहे 6 डिजिट, तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी ते OTP टाकून घेत आहे. OTP टाकल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर your payment is done तुम्हाला दाखवते आणि ही जी प्रिंट आहे ह्या प्रिंटचा तुम्हाला इथे स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. तर मी ते हा स्क्रीनशॉट काढून घेत आहे.
याची प्रिंट तुम्हाला करता येत नाही, लक्षात द्या, त्यामुळे आपल्याला इथे आधी झूम करून घ्यायचं आहे. झूम करून याची तुम्हाला प्रिंट घ्यायचा आहे. प्रिंट करण्याकरता प्रिंट जी बटन असते ती दाबायची आहे, आपल्याला कीबोर्डवर असते. त्यानंतर तुम्हाला इथे वर्ड फाईल खोलायची आहे आणि इथे तुम्हाला हे पेस्ट करायचं आहे. कंट्रोल व्हीने मी इथे पेस्ट करून घेत आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आपल्याला हा बाकीचा भाग क्रॉप करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा भाग क्रॉप करून घ्यायचा आहे. तर मी इथे हा भाग क्रॉप करून घेत आहे. त्यानंतर इंटर करून तुम्हाला हे फुल पेज करून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि याची प्रिंट तुम्हाला कस्टमरला द्यायची आहे. तर एक पेमेंट करण्याची प्रिंट आणि ही एक प्रिंट आणि जे डॉक्युमेंट्स आपण अपलोड केले आहे, एक आधार कार्ड, त्यासोबत तुम्हाला एक घर टॅक्स पावती लागेल, एक टेस्ट रिपोर्ट लागेल आणि जो 100 रुपया स्टॅम्प पेपर आपण एफिडेविट केलेला आहे ते. तर अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट्स तुमच्या महावितरण ऑफिसला देऊन द्यायचे आहे. यामध्ये आणखी काही डॉक्युमेंट्स लागू शकतात तुमच्या महावितरणच्या ऑफिसनुसार. तर अशा प्रकारे तुम्हाला हे अर्ज करायचा आहे आणि ही हार्ड कॉपी तुमच्या ऑफिसला पोस्ट करायची आहे. त्यानंतर तुमच्या याच्यामध्ये 15 ते 20 दिवसात मीटर कनेक्शन हे लागून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. अर्ज करताना जर काही प्रॉब्लेम असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासात दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.